स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नवी मुंबई भाजप जिल्ह्याच्या वतीनं नवी मुंबईत महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचार धूमधडाक्यात सुरू झाला असून आज नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी बेलापूर क्षेत्रातील करावे, दारावे, सीवूड्स आणि नेरूळ येथील 4 प्रभागांमध्ये निवडणूक प्रचार बैठका घेतल्या. या बैठकांना भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशात फिर एक बार मोदी सरकार जनता निवडणार आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी प्रत्येक जागा जिंकणं महत्त्वाचं आहे. 400 पारचं ध्येय गाठण्यासाठी नरेश म्हस्के यांना मोदीजींसाठी मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन जिल्हाध्यक्ष नाईक यांनी बैठकांमधून केलं. नवी मुंबईत भाजपचा कार्यकर्ता सदैव जनतेच्या सेवेमध्ये तत्पर असतो. कोरोनासारख्या संकटकाळात मोठे मदतकार्य उभं राहिलं. या काळात लोकनेते आमदार गणेश नाईक तब्बल 77 वेळा महापालिका मुख्यालयात गेले. नवी मुंबईकरांना सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना करून घेतल्या. स्वच्छ शहर, राहण्यायोग्य शहर, जलसंपन्न शहर अशी अनेक राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पारितोषिकं या शहरानं पटकावली आहेत. मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात झालेल्या विकासकामांची तुलना करताच येणार नाही. देशातील सर्वच घटकांचं कल्याण झालंय. महायुतीच्या महाविजयासाठी नवी मुंबई सज्ज झाली आहे. 2019 पासून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी नवी मुंबईतील भाजप कार्यकर्ता परिश्रम घेतोय. पक्षाने दिलेले सर्वच कार्यक्रम आणि उपक्रम मोठ्या संख्येने यशस्वी केले. महायुतीमध्ये ठाणे लोकसभेची जागा मित्रपक्ष शिवसेनेकडे गेली आहे. महायुतीचे उमेदवार नरेंद्र मोदी आहेत, आमदार गणेशजी नाईक आहेत असं समजून प्रत्येकानं नरेश म्हस्के यांच्या विजयासाठी काम करावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष नाईक यांनी केलं.
ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार श्री नरेशजी म्हस्के यांच्या प्रचाराचा शुभारंभ तर झालेला आहे, परंतु करावे गाव या परिसरामध्ये सर्वच भारतीय जनता पार्टीचे आजी माजी सर्वच कार्यकर्ते जोमानं महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराकरता आज सज्ज झालेले आहेत. जे काम संपूर्ण देशामध्ये जे असलेलं वातावरण, अबकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता संपूर्ण नवी मुंबई जिल्हा हा सज्ज आहे आणि अशाच प्रकारचं काम, उत्साह आज संपूर्ण करावे येथील सर्वच कार्यकर्त्यांमध्ये बघायला मिळतोय. गेली एक वर्ष सातत्यानं मोदी ॲट 9 असेल, मोदीजींचं 10 वर्षातलं काम, कामगार क्षेत्र असेल, शेतकरी असतील, उद्योजक असेल, शिक्षण असेल, क्रीडा असेल, दिव्यांगांकरता असेल, या सर्वच घटकांकरता, समाजातील प्रत्येक घटकाकरता एक चांगलं धोरण, चांगल्या योजना, एक विकासाचा अजेंडा घेऊन आणि विकासाचं धोरण घेऊन मोदीजींच्या माध्यमातून 10 वर्ष अत्यंत उत्कृष्ट, ज्याची तुलनाच होऊ शकत नाही, 60 वर्षाचं काम आणि ह्या 10 वर्षाचं काम झालेला फरक हा लोक बघू शकतात, अनुभवू शकतात. आणि तोच उत्साह आज मला आज करावे येथील आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या आजी माजी सर्वच कार्यकर्त्यांमध्ये बघायला मिळाला. आज सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उत्साहानं कामाला लागलेले आहेत. पुन्हा मोदीजींचं काम, मोदीजींचा विकास घराघरात मनामनात पोहोचवण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करणार आहेत. आणि मला विश्वास आहे की महायुतीचे उमेदवार श्री नरेशजी म्हस्के हे अत्यंत चांगल्या मतानं या ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील.